छत्रपती संभाजीनगर शहरात चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत असून चोवीस नोव्हेंबर रोजी सातारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखी एक घटना घडली आहे. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी शकुंतला हरिचंद्र कुमावत या महादेव मंदिरात दर्शनासाठी जात असताना दोन अनोळखी व्यक्ती मोटरसायकलवरून त्यांच्या मागून आले. आरोपींनी फिर्यादींना हाताचा झटका देत मारहाण केली आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मणी मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून तेथून पसार झाले. हिसकावलेले मंगळसूत्र पंधरा ग्रॅम वजनाचे असून त्याची किंमत अंदाजे पंचेचाळीस हजार रुपये इतकी असल्याचे सांगितले जाते. या घटनेनंतर फिर्यादींनी तात्काळ तक्रार नोंदवली. पोलीस उपनिरीक्षक काळे यांनी गुन्हा दाखल करून पुढील तपासाची धुरा स्वतःकडे घेतली आहे. रात्री या प्रकरणाची अधिकृत नोंद करण्यात आली. सातारा परिसरातील या घटनेमुळे नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली असून पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध तपास पथके नियुक्त केली आहेत. शहरात वाढत्या स्नॅचिंगच्या घटनांमुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहनही पोलिसांकडून करण्यात येत आहे.